पक्षाच्या वतीने एकूण आठ उमेदवारांनी अधिकृतपणे नामांकन अर्ज सादर केले नगराध्यक्ष पदासाठी मकसूद खाटिक हे पक्षाचे उमेदवार ठरले नामांकन सादर करण्यासाठी भव्य रॅलीची सुरुवात सप्तशृंगी मंदिरापासून झाली ढोल ताशांचा गजर कार्यकर्त्यांचा उत्साह आणि घोषणाबाजी यामुळे वातावरण रंगतदार झाले रॅलीत शहरातील अनेक समर्थकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला या रॅली दरम्यान आणि नामांकन कार्यक्रमात राष्ट्रवादी अजित पवार गट नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अभिजित मोरे शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सीताराम पावरा यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते पक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार उभे केल्याचा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला नामांकन प्रक्रिया संपतात समर्थकांनी घोषणाबाजी व फटाक्यांचे आदेशबाद आनंद व्यक्त केला मा आशापुरी साठी मुख्य संपादक लाला चव्हाण वडाळी नगर अध्यक्ष आज उमेदवारी दाखल केली आहे तर तुमच्या शाद्यासाठी काय स्वप्न आहेत आणि काय विजन आहे हे बघा आम्ही आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील जी आणि आमचे जिल्ह्याचे नेते आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा शहराला एक जिल्ह्यात नव्हे तर नाशिक विभागात एक सुखी आणि समृद्ध आणि सुसंस्कृत शहर घडविण्याचा आमच्या मानस आहे आमच्या अभिजितदा एक खूप मोठं विजन आहे की या शहरामध्ये जे काही रस्ते असो गटारी असो धूळ असो आणि जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे त्याच्या विशेषतः आम्ही काम करणार आहोत शहरामध्ये एक सुटसुट देण्याचा प्रयत्न करू जे धुळीचे साम्राज्य आहे ज्याच्यामुळे पूर्ण शहादेकर जनता त्रस्त झालेली आहे त्या धुळीचा मार्ग प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत तसेच आमच्या जवळपासच अगदी दहा बारा किलोमीटरवर सारणखेड्यासारखं एवढा मोठा जलसाठा तापी नदीच्या उपलब्ध असताना सुद्धा आमच्या शहादा शहरामध्ये तीन ते चार दिवस आड पाणी पुरवठा होतो तर आम्ही ही पाणी पुरवठ्याची योजना अत्यंत प्रभावीपणे राबवू आणि शहराला दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था निर्माण करू तसेच शहरामध्ये गटारींचा खूप मोठा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्ही मान्य दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्हाला आमचे नेते अजित अजितदादा पवार यांनी शब्द दिलेला आहे की शहादा नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात आल्याबरोबर शहाद्यामध्ये एवढा विकास काम करू आणि जो मुख्य गटारीचा प्रश्न आहे तो आमी गटार एक नवीन जो भूमिगत निर्माण करून प्रश्न आहे तो संपवू गटारीचा जो प्रश्न आहे त्याला निकाली काढू आपण भाजपा किंवा जनता विकास आघाडीपैकी कोणाला विरोधक मानताय आम्ही विरोधक मानण्यापेक्षा आम्हाला शहराच्या विकास आ? हे आमचे विजन ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे आम्ही विरोधासाठी राजकारण करत नाहीये आम्ही शहराच्या विकासासाठी राजकारण करत आहोत आणि शहराच्या विकासाचे विजन दो, डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत गरीब नवाज नवाजी तुमचं काय संकल्पना आहे पुढे नियोजन काय गरीब नवाज गरीब नवाज कॉलनी मध्ये विकासाचा बॅकलॉग खूप मोठा आहे कारण गरीब नवाज कॉलनी मध्ये अल्पसंख्याक बहुल वस्ती असल्यामुळे आणि तेथे नेतृत्वाचा नेहमी अभाव राहिलेला आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या खूप मोठा बॅकलॉग आहे तो आम्ही बॅकलॉग गरीब सह संपूर्ण शहरामध्ये विकासाची कामे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू आ, सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहे त्या अनुषंगाने आज चौदा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहादा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्षपदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्यांक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे श्री मकसूद खाटिक असं त्यांचं नाव आहे मकसूद खाटीक हे ह्या शहादा शहरात सुपरिचित असून त्यांची ओळख एक सुशे सुशिक्षित सुसंस्कृत अशा एका तरुणाची म्हणून आहे समाजकार्यात त्यांनी कायम आपलं योगदान ह्या शहादा शहराला दिलेलं आहे मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ज्या पद्धतीनं एका तरुणाला एका सुशिक्षित तरुणाला हा ही एक संधी दिलेली आहे निश्चितच अजितदादांचा विचार या शहादा शहरामध्ये आम्ही पुढं घेऊन जाणार आहोत ज्या पद्धतीनं अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधील अनेक शहरं अनेक नगरपालिका त्यांनी नावा रूपाला आणल्या त्या नगरपालिकांचा कायापलट केला पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो पुणे महानगरपालिका असो आणि नगरपालिकांचं जर मॉडेल एखादं बघायचं असेल तर ती बारामती मॉडेल आपण ज्याला म्हणतो ते बारामती असो अशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक नगरपालिकांचा विकास करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलेलं आहे त्यामुळं आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये भरत भाऊसाहेब गावित यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही शहरात विधानसभेमध्ये शहाद्यामध्ये मोहनभाऊ शेवाळे असतील आमचे शहराध्यक्ष सुरेंद्र कुंवर असतील त्याचप्रमाणे नुकतेच आमचे प्रवेश केलेले वाजिद सय्यद असतील आमचे जुने सहकारी गुड्डूबाई असतील अशा अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून जलसिंगदादा पावरा ज्येष्ठ सर्व मंडळी आहेत आमचे मागील कालखंडातले नगरसेवक इक्बालभाई आहेत या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मकसूद खाटीक विजय होतील असा एक विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे आणि सर्वसामान्य जनता हे एका सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे उभे राहते की नाही आणि यांना हे करत की नाही याचा आम्हाला विश्वास आहे निश्चितच ह्या शहाद्याची सर्वसामान्य जनता या माझ्या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो दादा नगर सेवकासाठी हो किती आतापर्यंत किती उमेदवारांनी फॉर्म भरले आणि दिवसात किती उमेदवार हे हो बघा थोडीशी प्रक्रिया घिमी असल्यामुळे चेकिंग वगैरेला वेळ जात असल्यामुळे त्या ठिकाणी आजच्या दिवसभरामध्ये आमचे दहा पंधरा फॉर्म भरले जातील असा आम्ही विश्वास व्यक्त करतो आमची सत्तावीस पैकी एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळपास सत्तावीस ठिकाणी फॉर्म आमचे जमा होतील असा मला विश्वास आहे सोमवारपर्यंत त्याची मुदत आहे ज परंतु आज आम्ही या आजच्या दिवशी नगराध्यक्षांचा फॉर्म भरलेला आहे आणि मला विश्वास वाटतो की या नगरपालिकेमध्ये शहादेकर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कौल देतील युती झाली नाही आम्ही युतीचे अनेक प्रयत्न केलेले होते आमच्या बोलचं बोलणं पण सुरू होतं मात्र कुठे ना कुठं नगरपालिकेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागत असतो त्याच्यामुळं अनेक वार्डांमध्ये त्या ठिकाणी अनेक इच्छुक असल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच पक्षांना आपल्या आपल्या नात्य कार्यकर्त्यांना नाराज करणं शक्य नव्हतं त्याच्यामुळं त्या ठिकाणी ही अशा प्रकारची युती होणं थोडस अवघड होतं त्याच्यामुळेच युती झालेली नाहीये आजसाठी इतकंच अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद